नमस्कार. थोर समाज सुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व आज ज्यांची जयंती आहे असे साहित्यिक, उत्तम कीर्तनकार, प्रभावी वक्ते प्राध्यापक राम शेवाळकर यांना विनम्र अभिवादन करते. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय एकनाथ आव्हाड सर, बाल साहित्यिक, मुंबई, सन्माननीय डॉक्टर संदीप सांगळे सर, अध्यक्ष, मराठी अभ्यास मंडळ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, माननीय विठ्ठल भुसारे, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद वाशिम, ते ऑन the way आहे, थोड्याच वेळात उपस्थित होतील. माननीय नागेश शेवाळकर, लेखक, पुणे, वाचनश्री पुरस्कार विजेते सन्माननीय राजूदादा गरमडे, चंद्रपूर, हे आज ते अपघाती कारणास्तव उपस्थित राहू शकले नाही, कारण त्यांच्या सासूबाई सिरियस आहेत. सन्माननीय प्राध्यापक पुंडलिक कदम सर, पुणे, सन्माननीय श्री रवींद्र लटिंगे सर, सातारा, सहसंयोजक, वाचन साखळी समूह, महाराष्ट्र राज्य. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित वाचनयात्री पुरस्कार प्राप्त सन्माननीय श्री अरुण देशपांडे सर, पुणे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य पुरस्कार, शिक्षक गुणगौरव पुरस्कार प्राप्त सन्माननीय श्रीमती अंजली गोडसे, सन्माननीय सचिन बेंभर सर, सन्माननीय ज्योती कोहळे मॅडम, सर्वाधिक व सर्वोत्कृष्ट अभिप्राय लेखन करणाऱ्या, आजच्या उत्कृष्ट सूत्रसंचालन करणाऱ्या सूत्रसंचालक, वाचनयात्री पुरस्कार प्राप्त माननीय योगिता मराठे, आमच्या समूहाचे उपाध्यक्ष माननीय मनोज अग्रवाल, प्रसिद्धी प्रमुख माननीय प्रकाश वडगरे, सन्माननीय सरोजिनी देवरेताई, मुंबई, माननीय अनिता जाधव, तसेच सभागृहामध्ये उपस्थित सर्व सन्माननीय रसिकजन, सर्वांना पुनश्च एकदा माझा नमस्कार. आज राज्यस्तरीय वाचनयात्री वाचनश्री पुरस्कार सोहळ्यानिमित्त आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत. मी आपल्यास अगदी थोडक्यात वाचन साखळी समूह महाराष्ट्र राज्य आमचा कसा निर्माण झाला याविषयी माहिती देते. 20 एप्रिल 2020, कोरोना काळ म्हणजे आपण अगदी आयुष्यभर विसरणार नाही अशा कालावधीमध्ये निर्माण झालेला हा वाचन साखळी समूह आहे. वाचनाची आवड होतीच मला, परंतु माझ्या काही उच्च विद्याभूषित मैत्रिणी एकमेकांना वेगवेगळे चॅलेंज देत होत्या. कोणी पाककृतीचं, कोणी काय ते कपल, ब्युटिफुल कपल. तेव्हा मला फार वाईट वाटायचं की आपण एवढं शिकलेलो, एकीकडे लोकांना जेवायला मिळत नाही आहे, कितीतरी लोक मृत्युमुखी पडतायत आहे आणि आपल्या चांगल्या शिकलेल्या मैत्रिणी आपल्या घरात सगळं उपलब्ध आहे, आपला पगार चालू आहे म्हणून छान छान पक्वान्न बनवून सुट्ट्या असल्यामुळे त्या फेसबुकवर टाकत आहे. त्याचं फार मला वाईट वाटू लागलं. आणि त्या माझ्याच मैत्रिणी खरंच आहेत का, शिकलेल्या आहेत का, हा एक प्रश्न निर्माण झाला आणि मग सहज मी त्यांना चॅलेंज केलं की म्हटलं चला पुस्तक वाचनाचं चॅलेंज देऊया त्यांना. आणि सुरुवातीला माझ्या 3 मैत्रिणींना मी चॅलेंज दिलं, त्यांना सांगितलं की तुम्हाला वाटलं तसं जेही पुस्तक, कारण त्या काळात दुकानं पण बंद, तुमच्याकडे ज्याही पुस्तक उपलब्ध असतील ते तुम्ही वाचायचं आणि त्याचा पुस्तक परिचय व्हॉट्सअपवर मला पाठवायचा, तो मी माझ्या वॉलवर फेसबुकला टाकेन. अवघ्या 8 दिवसामध्ये ती अशी साखळी तयार झाली की 3 मैत्रिणींनी बाकीच्या 3-3 अशा 9 झाल्या, 9च्या 21 झाल्या. मग ते मला कठीण होऊ लागलं काम, कारण मी नागपूर महानगरपालिकेला असल्यामुळे आम्हाला कोरोना काळामध्ये ड्युटी होती, कारण मॅन पॉवर कमी पडत होता शहर विभाग असल्यामुळे. सगळे शिक्षक आम्ही सकाळी 8ला जायचो, यायचा वेळच नव्हता आमचा सर्वेमधून. तर मग अशा वेळेस माझं काम मात्र वाढलं. मी चॅलेंज तर देऊन दिला, ते सगळे मला व्हॉट्सअपला पाठवायचं, मग मी माझ्या वॉलवर टाकून ते सगळ्यांना टॅग करायचं. आणि मग ते सगळ्या असं म्हणू लागले की तुझी वॉल म्हणजे आता सगळी सार्वजनिक झाली, त्याच्यामुळे तू एक ग्रुप तयार कर. मग आम्ही फेसबुक पेज तयार केलं. तब्बल तेव्हा 130 लोक होते जेव्हा आमचं फेसबुक पेज तयार झालं 1 मे 2020ला. म्हणजे 20 एप्रिल ते 1 मे कालावधी बघा, इतक्या कमी दिवसात 130 लोक जुळले. आणि आज त्याचं स्वरूप असं आहे की तब्बल 17,000 सभासद महाराष्ट्र, महाराष्ट्र बाहेरील आणि काही भारताच्या बाहेरील पण आहेत सर. तर असा हा वाचन साखळी समूह, याची सदस्य संख्या 17,000. कार्यवाही तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच की आपल्याला जे वाटतं ते असं काही नाही, परीक्षेला पुस्तक परिचय नसतो, परंतु मग हळूहळू वाटायला लागलं की काही लोक काय करतात, मागचं ते पाठराखण वाचून घेतात, प्रस्तावना वाचतात आणि झाला पुस्तक परिचय असं मला लक्षात येऊ लागलं. मग त्याच्यामुळे काही नियम तयार केले की 100 पेजचं जर पुस्तक असलं तर किमान फेसबुकच्या 40 ओळी असल्याच पाहिजे. म्हणजे मग कळायला लागलं की आता हे वाचतात आहे म्हणून. मग आम्ही नियम सुरू, जेव्हा लोक आमच्या सोबतीला आली मग आम्ही नियम सुरू करायला सुरुवात केली. मग ते नियम घातल्यानंतरही जी अस्सल वाचक मंडळी होती, जी अस्सल आहे तीच इथे उपस्थित आहे सर आता, तर ही अस्सल वाचक मंडळी मात्र त्या कसोटीस उतरली आणि अगदी कमी दिवसामध्ये श्री गणेश तांबे सर साताऱ्याचे, त्यांची 100 पुस्तकं पूर्ण झाली. मग मला हा छंदच जडला आहे. मला असं वाटू लागलं की लोक जर आपल्या हाकेला दाद देऊन इतकं सुंदर लिहितात आहे तर आपण काहीतरी केलं पाहिजे. मग आम्ही वाचन यात्री पुरस्कार सुरू केला आणि पहिला हा वाचन यात्री पुरस्कार साताऱ्याचा गणेश तांबे आहेत, शिक्षकच आहेत, त्यांना जाहीर केला. मग ही अशी साखळी आमची वाढत गेली. आता इथे जे उपस्थित आहे, आपल्या बाजूला उपस्थित ते दुसरे वाचन यात्रीचे पुरस्कारार्थी सन्माननीय लटिंगे सर, साताऱ्याचेच, साताऱ्याची कशी मेजॉरिटी आहे बरं का इथे. <laughs> तर अशा प्रकारे एकूण आतापर्यंत आम्ही वाचन यात्री 7 पुरस्कार दिलेले आहेत. दिलेले म्हणण्यापेक्षा ती त्यांची कमाई आहे. त्यांनी तब्बल 100 पुस्तकं वाचन केली. त्यात आहेत सन्माननीय Ganesh Kamble sir, Ravindra Latinge sir, Raju Garbade sir, Manoj Agarwal, Yogita Marathe, Deepali Joshi आणि अरुण देशपांडे असे सर्व सन्माननीय मंडळी आहेत. एकूण 7 की ज्यांना वाचनयात्री पुरस्काराने आम्ही गौरवान्वित केला आहे. आतापर्यंत हा आपला 5वा कार्यक्रम आहे. पहिला कार्यक्रम औरंगाबाद येथे झाला, दुसरा सातारा, तिसरा बारामती आणि चौथा आणि पाचवा येथे पुणे. तर असं हे करून तर मग आता 100ची काही दिवसांनी त्याचे 200 झाले. मग मी म्हटलं आता 200 झाले, मग आम्ही वाचनश्री पुरस्कार सुरू केला. मग आता आम्ही ठरवलंच टाकलं की 100ला हा, 200ला हा, 500 ज्याचे होतील त्याला 10,000ची पुस्तकं आणि वाचन पद्मश्री पुरस्कार द्यायचा. तर असं आमची गरमजल वाढत आहे आणि खूप फार आनंद होतो की लोक वाचतात आहे, लिहितात आहे. एकीकडे म्हणतो आपण की वाचत नाही, परंतु समूहावर दर महिन्याला साधारण ते 50-60 पुस्तक परिचय येतात. त्यातनं 3 उत्कृष्ट पुस्तक परिचय मी स्वतःच निवडते आणि त्यांना भरघोस पुस्तक भेट पाठवत असतो आम्ही. या कामात थोडी सुसूत्रता यावी कारण व्याप वाढला म्हणून मग आम्ही एक कार्यकारिणी तयार केली. खरं म्हणजे यात मी जरी मुख्य पदावर असले, संयोजिका म्हणून म्हणजे निर्मिती जरी मी केलं तरी त्याला खतपाणी घालण्याचं पूर्ण काम लटिंगे दादा करतात आणि सोबतची कार्यकारिणी मंडळाची सदस्य मनोज अग्रवाल, योगिता मराठे, अंजली गोडसे, अनिता जाधव, बडगरे सर, ज्योती कोहळे ही सगळी मंडळी त्याला खतपाणी घालतात आहे. मी एक ते घरातला कोणीतरी प्रमुख असावा असं म्हणून आहे, पण खरं श्रेय याचं या सर्व मंडळीला आहे. असा हा आमचा वाचन साखळीचा एक कुटुंब म्हणायला हरकत नाही. दादा ताई हक्काने आम्ही म्हणतो की तू आलाच पाहिजे, तुम्ही आलेच पाहिजे, तुम्हाला हे करावंच लागणार आहे. तर अशा प्रकारे वाचन साखळी समूहात जे आमचे सदस्य आहेत त्यापैकी काही लेखक पण आहेत नामवंत. काही म्हणण्यापेक्षा मला वाटते मला सोडून सगळीच मंडळी लेखक आहेत. तर आता आपल्याकडे बसलेले सचिन मेंढपर यांची तर 51 पुस्तकं प्रसिद्ध आहेत, वयापेक्षा जास्त त्यांची पुस्तकं प्रसिद्ध आहेत.
वयापेक्षा जास्त.
आणि म्हणूनही आम्हाला असं वाटते की जर माझ्या पुढे बसलेली ही माझ्या सोबतीला असलेली मंडळी जर एवढी लेखन करणारी आहे, मग त्यांच्यापेक्षा सरस मंडळी इथे असावी त्यांचा सन्मान करायला. आणि म्हणून त्यांच्यापेक्षा अजून काय म्हणावं, 2 पावले 10 पाऊल पुढे असे तुम्ही सगळे इथे मान्यवर मंडळी माझ्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाले, त्याबद्दल सुरुवातीलाच मी तुमचा आभार मानते. आता जसं आपल्याला वाटतं की वाचन म्हणजे काय, वाचलं आणि लिहायचं म्हटलं म्हणजे त्यावर चिंतन मनन करावं लागतं. आणि म्हणून पुस्तक परिचय हा आमचा मुख्य कळीचा मुद्दा आहे वाचन साखळीचा. निव्वळ वाचन नाही, वाचन करणारे खूप आहेत पण वाचून लिहिणारे फार कमी आहे. असं म्हणतात की व्यायामाने शरीराची मशागत होते, तर वाचनाने मेंदूची मशागत होते. आणि ह्या मेंदूच्या मशागत करायला आम्ही पुढे निघालो आहोत सर्वजण. आपण आमच्या सोबतीला आहात की आपण वाचन चळवळ सगळी घराघरात पोहोचवूया आणि असेच आम्हाला आपण सहकार्य करा अशी विनंती करते. आपले आभार मानते आणि माझे प्रास्ताविक थांबवते.